कसं चाललंय? मस्त चाललंय का? होय.
हम्म.
काय म्हणता?
मी होय शांत आवाज, रूपाची खान दिसती छान, लाखात छान जबान शांत आवाज.
हम्म? नजरेचा मान तिरका मार.
बोल, तू काय म्हणती?
काय नाही, तुमचं चाललं होतं, बसला होता आता तुम्ही म्हणलं.
राहते बसलोय, आलो कामावून, बसलो रील बघत.
हम्म
माझ्या शेव्यापाशी बसलो नव्हतो सकाळनं, पिल्यापाशी गोड माझं शरीर आहे ना.
हम्म
हा काय म्हणते अनु मग?
हो, काही नाही.
काय म्हणता तुम्ही सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी.
ॲडव्हान्स ना, दिवाळीच चालू झाली.
दिवाळी चालू झाली, तुमची दिवाळी सुखाची सुखाची समृद्धीची आणि भरभराटीची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
हॅपी दिवाळी. आली दिवाळी.
आणि काय नाही, मस्तपैकी चाललंय. चार सोमवारपर्यंत कामावर जायचं, सोमवारपासून सुट्टी घ्यायची आणि निवांत राहायचं घरी, आहे ना.
हम्म. निवांत नाही आपल्याला, आपल्याच काम करायचंय.
हम्म. बिझनेसचं काम करायचं आहे ना.
हम्म.
हम्म. नाकाच्या शेंड्यावर लय घाम येतो.
हम्म. किती पाणी पिलं तरी.
काय म्हणता?
काय नाही, निवांत. तुमचं काय चाललंय बुकाचं आहे ना?
हम्म.
माझं वय, माझं काय तर इकडं मी मी पण दाखवते. स्वयंपाक नाही काय नाही अजून, बसलोय आम्ही.
होय.
सात वाजत आले तर इथं है ना अनुष्का?
हम्म.
काय तुम्हाला चहा प्यायचा आहे का अजून एकदा?
नाही
जांभळे देताय तुम्ही सारख्या.
हम्म.
देतोय, काय करते.
का आज हात पाय नाही धुतले काय नाही, लय कंटाळाय तुम्ही आज का?
हा ही का हात आहे. हा थोडं नॅट पडलं,
बर,
नॅट पडलं माणसाला कटाळा येतोच की.
हम्म.
होय अनु?
काय आणू?
हम्म.
हम्म
काही नाही.
तिला तिच्या बापाची काळजी आहे.
हो.
आहे का नाही?
त्यांना कशा आहात सगळे? काय चाललंय मम्मी? काय शोधते तू?
उद्या साडी कुठली घाला त्याचा विचार करते.
उद्या काय आहे नवीन?
तर उद्या दिवाळी आपली,
हां.
घालू का?
हम्म. छान.
हम्म?
हम्म.
सिंपल साधी आपली, काम बिम करता येईल मस्त.
हम्म. जास्त जड पण नाही आहे, छान वाटेल उद्या.
हम्म.
हम्म. सुंदर.
छान का?
हम्म.
नाही का उद्या हलके फुलके हाय मस्त.
हो. हम्म.
दुसरी घालू का?
नाही, ही छान वाटते. कोणची घालते मग?
काय आता सगळ्या घ हीच केलेल्या आहेत.
जुन्या झालेल्या आहेत.
आणि एक एक आणली आहे बरं का, मी तुम्हाला दाखवते.
हम्म. ब्लाऊज शिवलं का त्याच्यावर?
ब्लाऊज आहे टेलर इकडं.
कितीची साडी आहे?
कशी
बाराशे का तेराशे?
लय कलरफुल आहे.
हम्म. कितीची आहे?
प्राईसचं काय करायचंय तुला?
<laughs>
कशी वाटेल ही? पण ब्लाऊज पण ब्लाऊज नाही आहे ह्याच्यावरती.
छान वाटेल, लय वेगळी दिसते तुला. हम्म.
दुसरी पण एक आहे, पण काय ऑनलाईन मागवलेली साडी आहे.
हम्म.
अजून एक मागवली, ती तिकडेच आहे पिको फॉलला.
हम्म.
असू द्यात तर बघूया आता, सकाळ चॉईस करते.
उंची साडी लय येतं घाल घातला ते व्हिडिओ दिले वेळा. काय म्हणते?
चला असू देत. चालले होते माझं सकाळचं नियोजन, <laughs> त्यात त्यात अनुष्का आली.
हम्म.
काय नाही, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय. झालं जेवण वगैरे झालं? तुमचं झालं का जेवण? आज मस्तपैकी मटकीची डाळ आणि तुरीची डाळ अशी मिक्स करून छान अशी आमटी बनवली होती, डाळ भाजून वगैरे, म्हणजे थोडक्यात आपले हे असतं का शिपी आमटीसारखं, आणि भाकरी बनवलेली बाजरीची.
हम्म. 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 हम्म.
जेवण वगैरे झालं.
हा.
बाय सगळ्यांना.
काय नाही तर बाय.